शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला नाशिक पोलिसांच्या वतीने शहरात पोलिसांचा सिंघम स्टाईल रूट मार्च काढण्यात आला. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणे, त्याचबरोबर पोलिसांना मिरवणुकीचा आणि शिवपालखीचा मार्ग माहिती व्हावा यासाठी हा रूट मार्च काढण्यात आला होता. शहरातील संवेदनशील परिसर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जुने नाशिक परिसरात हा रूट मार्च काढण्यात आला. यावेळी पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि होमगार्ड लाठीकाठी घेऊन मोठ्या संख्येत उपस्थित होते. कायदा व सुव्यवस्था बिघडवणाऱ्या मनात धडकी निर्माण व्हावी यासाठी पोलिसांचा सिंघम स्टाईल पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आला होता. याबाबत पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी माहिती दिली.
उद्या शिवजयंती उत्सवाच्या अनुषंगाने भद्रकाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून मिरवणुकीला सुरुवात होते. त्या अनुषंगाने आज भद्रकाली हद्दीत सर्व संवेदनशील ठिकाणी रूट मार्च घेण्यात आला. यामध्ये संपूर्ण भद्रकालीचा परिसर, जिथून मिरवणूक सुरू होते तसेच ज्या एरियामधून पालखी होते, या संपूर्ण एरियामध्ये पोलिसांचा लाठी, हेल्मेट तसेच पोलिसांच्या वाहनांसह रूट मार्च घेण्यात आला आणि पोलिसांचा बंदोबस्त काय, पोलिसांची तयारी काय आहे याविषयी जनतेला अवगत करून देण्यात आले. रूट मार्चमध्ये साधारणतः एक 400 पोलीस अंमलदार अधिकाऱ्यांसह हजर होते. यामध्ये RCPचं पथक संपूर्ण तयारीसह तसेच राज्य राखीव पोलीस दलाचं पथक हे देखील रूट मार्चमध्ये सहभागी होतं. संपूर्णपणे उद्याच्या मिरवणुकीच्या अनुषंगाने तयारी करण्यात आलेली आहे आणि कुणीही मिरवणुकीमध्ये अनुचित प्रकार करण्याचा प्रयत्न करेल तर त्याची कुठल्याही प्रकारची गय केली जाणार नाही.
यावेळी पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ, भद्रकाली पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, पंचवटी पोलीस निरीक्षक मधुकर खड, आडगाव पोलीस ठाण्याचे प्रवीण चव्हाण, इंदिरानगर पोलीस ठाण्याचे शर्माळे, सरकारवाडा पोलीस ठाण्याचे सुरेश आव्हाड यांच्यासह राज्य राखीव पोलीस बल, होमगार्ड आणि पोलीस अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.